काय खरंय भाऊ काय खरंय कायच टिकत आहे ना कशाच काय जे हक्काचं इतिहास द्यायनात भाऊ आता सांगितलं ना मी तुम्हाला मी कधी खरं बोलतो का ना बाबा खोटं बोलतो का आम्हाला हे उपोषण करायचं नव्हतं आमच्या मागण्या मान्य होतील असं वाटत होतं तरी पण आम्ही उपोषण केलं आणि ज्यावेळेस उपोषणाला आम्ही आता बसलो असं वाटलं होतं की पहिल्या दिवस नाही पण दुसऱ्या दिवशी सगळ्या मागणीच्या अंमलबजावणी कारण देवेंद्र फडणवीस साहेब मराठ्यांशी बेमानी गद्दारी करणार नाहीत सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी होईल असं वाटत होतं पाच सहा दिवस झाले काहीच लक्ष नाही म्हणून तर आज आपण त्यांना प्रश्न विचारतो ना इतक्या वाक्यात सांगा पत्पच नको मराठ्यांच्या जेवढ्या तुमच्याकडं मागण्या दिलेल्या आहेत त्याची अंमलबजावणी तुम्ही करणार आहेत की नाही नाही बी नाही ना हा बी नाही सांगितला याचा अर्थ ते गप्प बसलेत त्यांनी चिप्पी मारली याचाच अर्थ असा आहे की मराठ्यांचा किती द्वेष आहे त्यांना किती आकाशी किती वाटोळ करायचं आहे आणि हे मराठ्यासमोर येणं गरजेचं होतं मी पहिल्या दिवस सांगितलं होतं दुधका दूध पाणी पाणी होऊ द्या मराठ्यासमोर की परत मला म्हणते त्याला लय बोलतो म्हणून फडवीस मी का बोलतो मराठ्यांच्या ज्यावेळेस जेव्हा बाण मारला जातो ज्यावेळेस काळीच कापायची भाषा केली जाते आमच्या लेकरांच्या मुर्दे पाळायचं ठरवलं जातं संगत कट रचून त्यावेळेस मी त्यांना बोलतो फडणवीसांना आता कळाला असेल मराठ्यांचे आता डोळे उघडले असतील की मी पाच दिवस झालो उपसम करतो एक बरो शब्द काढायला तयार नाही मग किती राग आहे मराठ्यांविषयी त्यांच्या मनात किती द्वेष आहे किती सूड भावना आहे किती सूड उगवण्याची त्यांची षडयंत्रकारी भूमिका आहे आता न बोलल्यामुळं फडणवीस तुमच्या आता जनतेच्या लक्षात आला असेल तरीही मी आणखी फडणवीस साहेबांना काही बोललेलं नाही आणि बोलणार सुद्धा नाही तर महत्वाचा शब्द घ्यालता की मी या आंदोलनाच्या काळात एक शब्द सुद्धा बोलणार नाही फक्त उघडं पडू द्या कोण चुकीचं आहे फडणवीस किती मराठ्यां दिवशी आहे ते उघडं होऊ द्या आणि आता मला वाटतं जवळपास आता हजार टक्के सत्य उघड पडले गोर गरीब फक्त मतापुरता लागतो सत्यपुरता लागतो आता घेणं देणं नाही बसला प्रचार करतो इकडे तिकडं त्याचा अर्थ ते तरीही मी फडणवीसांना काही बोलत नाही बोलणार नाही पण आंदोलन संपल्याच्या नंतर बोलणार आहे म्हणलं तर पुढं सोडणार नाही हे मराठ्यांना सांगतो पुढं सोडणार नाही मला मनोज म्हणते आणि मराठ्यांशी दगा करणाऱ्याला आनंद व्यक्त करून देत नाही त्याच्यावर इरजण टाकत असतो कांदा अनावला आधी गोर गरीबांशी दगा आणि गोर गरीबाचे लेकर नरड्याखाली जर चिरडायला लागले पायाखाली नरड धरू तर आपण वस्त्रात होत असतो पुढचं बोलत नाही पुढची भूमिका आम्ही आमच्या नंतर आता जाहीर करू पण पुन्हा ते सांगतो फडणवीस साहेब तुमच्याकडून मराठीशी गद्दारीन बेमानी होईल असं मला स्वप्नात वाटलं नव्हतं झाले राव केले राव बियामाने तुम्ही गद्दार नव्हतं वाटत आम्हाला तुम्ही गद्दारी करतात केले राव फडणी साहेब तुमचं बोल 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 गसनच सगळं सांगून जात आहे राह लपा सांगून आहे राव आम्ही उपोषण आम्हाला काठून धरायचं नव्हतं आम्ही पहिल्या दिवशीच सांगितलं होतं तर आम्हाला वाटत होतं बघ उपोषणला बसलं की एक दोन दिवस तिकडे तिकडे पडत नाही राव फडणी साहेब गेले राह बेमानी गद्दारी मराठी चांगलं नाही केलं बरं का फडणवीस साहेब हो चांगलं नाही केलं झालं ते वाईट केलं तुम्ही कारण शेवटी मी आहे इकडं मी, मी मनोज जारांगी इकडं दुसरा तिसरा कोणी नाही सहन करायला ऐकून घ्यायला तसाच खाली मन घालून जगायला ओरिजिनल पिल्लो आहे मराठ्याचा फडणवीस साहेब जे नको करायला होतं ते केलं राहू तरी ठीक आहे तुमची नियत तुमच्यापाशी तुमची गद्दारी बेमानी तुमच्यापाशी माझी नियत मराठीशी बांधील माझं ध्येय मराठीशी प्रामाणिकपणा माझा मराठीशी बांधलेला आहे माझा जीव मरा मी मराठीचा पाय ठेवलेला आहे मी कट्टर आहे पण लय अशा बाळगून होता आम्ही की पहिल्या दिवशी उपेशन सुरू केलं तरी मागण्याची अंमलबजावणी होईल कोणी साहेब कधी बेमानी गद्दारी नाही करणार आहोत पण जे व्हायचं ते झालंय असं वाटतंय करायला नको होतं फडणवीस साहेब तुम्ही मन जिंकायला पाहिजे होते मराठी फडणीस साहेब मराठ्यांचे मन तुम्ही जिंकायला पाहिजे होते नाही राव जमलं तुम्हाला नाही जमलं राव तुमच्या मनात शेवटी जी भावना आहे मराठ्यांविषयी ती खासून भरलेली वाटतं वाटलं होतं कुठंतरी पडलेल्या आड्या गाठी सुट्ट्याल पण नाही राव ठीक आहे आजचं मला ते काही बोलायचं नाही ते मी बोलल मला बोलायच्या टायमाला हे आंदोलन बोलणार नाही म्हणलं ना मी त्यामुळे काय अर्थ आहे बोलू ज्यावेळेस बोलायला चालू करेल त्यावेळेस तिने तळात तुम्हाला कोणालाच पळायला जागा नाही राहणार हे बी लिहून ठेवा आज हरकत नाही मराठा समाजाचे आता याच्यातून डोळे उघडले असतील की आपल्या लेकरा बाळांच्या आयुष्यासाठी आरक्षण लागते त्याचे सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेब किती धगापटका करू शकते कोणी नाही या जगात आपलं आपणच आपले गोरगरीब आपण आपले आता हे मराठ्यांचे डोळे उघडले असतील आणि इथून पुढं तरी उघडा आता आता तरी उघडा नका करू बाळ बच्च्याचं आपल्या वाटोलं लेकराबाळाचं वाटलं नका करू बरं का मराठ्यांनो आपण काय जिंदगी आज आहे उद्या नाही नका बरं का बाळाचं आपल्या सोन्यासारख्या लेकरांचं वाटलं करू लिकीचं कोरासोराचं नका वाटलं करू असावं बरं का उपोषणाचं काय उपोषण आज उद्या निर्णय करून आम्ही थांबविणार आहे कारण सकाळीसुद्धा बाया म्हणले त्यांच्या डोळ्या दिसत होत की तो संतोषबाई देशमुखांचा मॅट्र मागं पडायला नको त्यामुळं आम्हाला तिकडंही बघ नाही त्याच्यासाठी कमीत कमी धनंजय देशमुखांचा विचार करून संतोष देशमुखांचा विचार करून तरी आंदोलन चार पाच दिवस केलं आता आम्ही था, आता थांबवलं पाहिजे आणि आमच्या दृष्टिकोनातून हितातून बाकीचं आरक्षणाच्या बद्दलचं आणि फडणवीसांच्या बद्दलचं तर मराठींच्या लक्षात आता आलंच असतं किती दिवस आता उपोषण करायची पाहुणे दोन वर्षे केले आता वेगळ्या मार्गाने आंदोलन करू आणि ते आता पुढच्या काळात आम्ही करणार यस पुढच्या काळात आंदोलनात झकपक होणार आता शक्यतो उपोषणाची लढाई शक्य तो शब्द वापरलाय बंद होणाऱ्या पावणे दोन वर्ष न्याय मागितला